आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे, भगवान बिरसा मुंडा, राया ठाकूर, लक्षा ठाकूर, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व महापुरुषांना प्रथमतः वंदन करतो. इथं उपस्थित तालुक्यातील कान्याकोपऱ्यातून आलेल्या सर्व आदिवासी बांधवांना, त्याचबरोबर आदिवासींचा सण साजरी करणाऱ्या सर्व समाजांना, समाजातील नागरिकांना मी जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर मित्रांनो, जागतिक आदिवासी दिन अकोला तालुक्यामध्ये स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेबांनी साजरा करायला सुरुवात केली. आपण सर्वजण एकत्र यायचो, हा जो का आनंद महोत्सव आहे तो आपण एकत्र येऊन साजरी करायचो. मित्रांनो, हा आपला आदिवासी तालुका आहे, परंतु या तालुक्यामध्ये कधी आपण जातीपात केलेला नाही. सर्व समाज एकत्र गुण्या गोविंदाने नांदतो. परंतु मागच्या वर्षी काही चुका झाल्या होत्या, परंतु या वर्षी आम्ही सर्वजण, मग तुळशीराम भाऊ असतील, त्याचबरोबर आमचे दुसरे सहकारी दीपकजी पटवे असतील, फोडसे सर असतील, स्वप्नील धांडे असतील, या सर्वांनी, मी सर्वांना विनंती करतो स्टेजवर या. यांनी सर्वांनी सांगितलं का आपल्याला एकत्र येऊन शांत पद्धतीने साजरा करायचा आहे. आपण बघितलं, आज देवगाव इथून आपली रॅली सुरू झाली, समशेरपूरमध्ये गेलो, त्यानंतर देवठाणमध्ये गेलो, त्यानंतर महात्मा फुले चौकातनं आपली बँड वाजून रॅली चालू केली आपण. आज इथं सांस्कृतिक कार्यक्रम झालाय, सर्व संयोजकांनी चांगला ऑर्केस्ट्रा आपल्यासाठी इथं आणलेला आहे. परंतु मित्रांनो, जागतिक आदिवासी जो हा दिवस आहे, या दिवशी आपण आनंद महोत्सव साजरा केलाच पाहिजे. परंतु या दिवशी आपल्या समाजाचे जे काही प्रलंबित प्रश्न आहे त्याच्यावर बीजे साहेब आपण निश्चित चर्चा केली पाहिजे. बीजे साहेब, आजच्या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनची जी WHOने जी थीम दिली आहे ती आहे इंडिजिनियस यूथ आर कॅटलिस्ट, म्हणजेच एजंट फॉर सेल्फ डिटर्मिनेशन. आज जर मित्रांनो, इथं जितके काय तरुण मंडळी आहे, आज जर आपण सर्वजण एकत्र जर आलो तरच आपल्या समाजाचे प्रश्नावर मार्ग काढता येतील. इथं जेवढे काय माता भगिनी उभे आहेत, ज्येष्ठ लोक उभे आहेत, तरुण मंडळी इथं उभे आहेत, आज हा अमित भांगरे तुमच्यासमोर एकच सांगतो, माझी शर्यत कोणाशीच नाहीये. माझी शर्यत फक्त या तालुक्याचा विकास करण्यासाठी आहे. तुम्हाला परत सांगतो, मला काय इथं शक्ती प्रदर्शन करायचं नव्हतं, तरुणांना आनंद महोत्सव साजरा करायचा होता, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलो. बीजे साहेब, सगळ्या नागरिकांसाठी, मग ते कोणाकडनं आलेत, कसे आलेत आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही सर्वांना लाडू वाटप केलं.
हेतू एकच आहे का आपण एक आहो. मित्रांनो, आजही तुम्हाला मी सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टी आजच्या या दिवशी आवश्यक आपण बोललं पाहिजे. भारतीय जनता पार्टी आपल्याला चांगली वागणूक देत नाही. आपल्याला काय म्हणतात हरिभाऊ? वनवासी म्हणतात. आज आपण ह्या भारताचे मूळ मालक आहोत, जंगल जमिनीचे आपण मूळ मालक आहोत, परंतु यांना तो अधिकार आपल्याला द्यायचा नाही. जे मणिपूरमध्ये झालं ते सगळ्या ठिकाणी होतंय. अदानी अंबानीसाठी जंगल रिकामे करून देऊ राहिलेत, परंतु युवकांनो तुम्हाला मी सांगतो, आपण जर सर्व एकवटलो तर तुम्हाला सांगतो येणारा काळ आपला राहणार आहे. आज तुम्हाला जर तुम्ही परिस्थिती जर पाहिली विजय साहेब, या महाराष्ट्र सरकारचं बजेट आहे 5,19,000 कोटी रुपये. आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला 9% आरक्षण दिलं. जर आपण सरासरी हिशोब केला तर 50,000 कोटी रुपये हे आपल्या समाजासाठी वापरले गेले पाहिजे होते, परंतु तुळशीराम भाऊ या वर्षी फक्त 16,500 कोटी रुपये आपल्या समाजावर खर्च झालाय. आजही माझा समाज प्रगती होत नाहीये, उच्च दर्जाचं शिक्षण आपल्याला मिळत नाही. तुळशीराम भाऊंनी सांगितलं आरोग्य व्यवस्था इथं चांगल्या नाहीयेत, मग याच्यावर आवाज कोण उठवणार? आज काही जण टिमक्या मारतायत तुळशीराम भाऊ का मी बैठक हाणून पाडली. अरे त्यांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो, 2019च्या आधी आपण सर्व आदिवासी नेत्यांनी एकत्र निर्णय घेतला, आपण ठरवलं एकास एक करायची. त्याच्यामध्ये कैलासवासी लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब होते, सतीशदादा भांगरे होते, सगळे नेते होते. यांना आपण संधी दिली. त्या काळात तुम्हाला आठवत असेल आपण आंदोलन करत होतो, जे बोगस घुसखोरी आपल्या समाजात झाली आहे त्याच्या विरोधात आंदोलन करत होतो. जे विद्यमान आज या तालुक्यामध्ये मिरवत आहे त्यांना माझा प्रश्न आहे का मागच्या 4 वर्षात तुम्ही सत्तेत होते, 1 वर्ष सरकारच्या बाहेर होते, तुम्ही कारवाई का केली नाही? तुम्ही कारवाई का केली नाही? मित्रांनो आज इथं शपथ घेऊन जाऊ, येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजामध्ये घुसखोरी होऊन देणार नाही. घेणार का शपथ? राघोजी भांगरेंच्या साक्षीने शपथ घेऊ, आपल्या समाजामध्ये घुसखोरी होऊन देणार नाही. ज्या वेळेस समाजामध्ये किंवा समाजावर एखादा अन्याय होईल, आपण एकजुटीने उभं राहिलं पाहिजे. मित्रांनो, अनेक प्रश्न आहेत. आज विजय देशमुख साहेब आदिवासींच्या जमिनी गेल्या, फारुखभाई आमच्या जमिनीमध्ये धरणं झाली, परंतु आमच्या लोकांना प्यायला पाणी राहत नाही उन्हाळ्यात. ही परिस्थिती या अकोला तालुक्यामध्ये. जिल्हा आमच्या तालुक्यावर, आपल्या तालुक्यावर सगळ्या जिल्ह्याचं पाण्याचं नियोजन होतं, परंतु आदिवासी समाजाला उन्हाळ्यामध्ये पाणी राहत नाही. मित्रांनो, वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, इतका पाऊस आपण सहन करतो तरी देखील फक्त आकाशाकडे पाहून शेती करावी लागते आपल्याला. फक्त भात पीक आपण घेतो, याच्या पुढे काही घेत नाही. तांदळाचं सोडून आपण काहीच करत नाही. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये बीजे साहेब आपण सर्वजण एक आहोत. तुळशीराम भाऊ, स्वप्नीलजी, इथं फोडसे सर आहेत, आमचा पांडुरंग भाऊ आहे, सगळ्यांना एकच सांगतो, येणारा काळ हा युवकांचा आहे. आदरणीय पवार साहेबांनी जसं सांगितलं, या राज्यामध्ये युवकांची फळी निर्माण करायची आहे. हे जितके काही तरुण इथं तुम्हाला दिसत आहे मित्रांनो, आम्ही अहोरात्र तुमच्यासाठी कधीही उपलब्ध राहणार आहोत. तुम्ही एक फोन करा. या समाजाला पुढे न्यायचंय, या अकोला तालुक्याला पुढे न्यायचंय, इथले पाण्याचे प्रश्न आपल्याला संपवायचे आहेत, आरोग्याचे प्रश्न आपल्याला संपवायचे आहेत. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुमच्या सर्वांची साथ मला पाहिजे. अहो, आदिवासी समाज विजय साहेब एवढा प्रामाणिक असतो, एकदा शब्द दिला म्हणजे दिला. आणि जो व्यक्ती शब्द पाळत नाही त्याला आपण काय म्हणतो? गद्दार. आणि येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो, ज्या व्यक्तीने आपल्या समाजासाठी आवाज उठवला नाही, ज्या व्यक्तीने फक्त म्हणतात विकास केला विकास केला, मी पवार साहेबांच्या सभेतच सांगितलं विकास मला कळत नाही. अहो, आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार नाही. संदीपजी तुम्हाला सांगू इच्छितो, संतोष भाऊ, सगळ्यांनी मिळून या तालुक्याला सक्षम करायचंय, इथले रोजगाराचे प्रश्न आपल्याला मार्गी लावायचे आहेत. त्यामुळं आज पुन्हा एकदा जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी सर्व तरुणांना विचारतो, देणार की नाही साथ? थोडं जोरात बोला, देणार की नाही साथ? तर येणारा काळ आपला आहे. आदरणीय महाविकास आघाडीचे पवार साहेब असतील, थोरात साहेब असतील, उद्धव साहेब असतील, एक क्रांती घडवणार आहे मित्रांनो. काळजी करू नका, सगळे प्रश्न आपण संपवणार आहोत. तुम्ही सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आलेत, मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. आपण कार्यक्रम अजून भरपूर वेळ चालणार आहे, परंतु काही मान्यवरांना जायचं होतं म्हणून आपण दोन चार भाषणं घेतली. पुन्हा एकदा इथं उपस्थित सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात असाच एकजूट राहू. जय आदिवासी. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.